स्वार्थी के पी पाटलांनी सर्व मोठी पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले, आमदार प्रकाश आबिटकर टीका. मुदाळची सरपंच सून, मौनी विद्यापीठात मुलगा, शिवाजी विद्यापीठात पत्नी, गोकुळमध्ये कुलदीपक, जिल्हा बँकेत स्वतः आणि आता मुलगा. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मीच, बाजार समिती प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष मीच, बिद्री कारखान्याचा बावीस वर्ष चेअरमन मीच, आमदारकी मलाच, अशा पद्धतीने सर्व मोठी राजकीय पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या स्वार्थी के पी पाटीलांची जनताच सर्व पदे काढून घेऊन घरात बसवेल, असा इशारा महायुतीचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी कडेगाव कडगाव येथे पार पडलेल्या विराट सभेत बोलताना दिला. अध्यक्षस्थानी कोकण केसरी के जी नांदेकर होते. पुढे बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, समविचाराने राजकारण करणाऱ्यांची तालुक्यात मोठी खाण आहे. मात्र स्वार्थाने बरबटलेल्या माजी आमदार के पी पाटील यांनी सर्व मोठी पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवल्यामुळे माझ्यासह अनेकांनी वेगळी वाट धरली. त्यामुळे दहा वर्ष आमदार म्हणून कार्यरत होते. के पी पाटील व माझ्या दहा वर्षाच्या कालावधीची जनतेने तुलना करावी. के पी पाटील यांनी केलेल्या कामे सांगण्याचे आवाहन केले होते. अद्याप त्याचे उत्तर दिले नाही. त्यांनी पुढील पाच वर्षात काय करणार आहे ते सांगून मते मागणे अपेक्षित असताना वैयक्तिक टीका टिप्पणीमध्ये मशगूल आहेत. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून आवाज उठवलेल्या शिवडाव, सोनवडे घाट, तांबेची वाडीसह धनगरवाड्यावर वीज, करंबळी, केटीवेअर, धामणी प्रकल्प, डेळे चिवाळे, कारिवडे, वासनोली, वाकी घोलातील रस्ते यासारखे रखडलेले विविध प्रलंबित प्रश्न मार्गस्थ लावलेले आहेत. देशातील पर्यटकांच्या दृष्टीने आकर्षणाचा विषय ठरेल अशा पद्धतीने रांगणा किल्ल्याचा विकास साधायचा आहे, तर खेडगे, दोनवडे, नितवडे येथील धबधब्याचा विकास केला आहे. राधानगरी मतदारसंघाची जनता विकासाला साथ देणारी आहे. कोणतेही विकासाचे व्हिजन नसलेल्या माजी आमदार के पी पाटील यांना जनता निवडणुकीत थारा देणार नाही. यावेळी बोलताना भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की, माजी आमदार के पी पाटील हे खोटे पसरवण्यात माहीर असून ते भाजपा सक्रिय नसल्याचे नाहीत. ते हा फुटला तो फुटला अशा वावड्या उठवत आहेत, पण त्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो की तुमची अशी कारस्थाने जनतेला चांगलेच ठाऊक असून आमदार आबिटकर यांचा विजय सुकर करत आहे. यावेळी बोलताना बाबा नांदेकर म्हणाले की माजी आमदार के पी पाटील हे विकास कामावर न बोलता आमदार आबिटकर यांची नाहक बदनामी करत सुटले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय दिवे लावले आहेत हे आम्हाला माहीत आहे. सर्वच पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांवर वाऱ्यावर सोडल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष खदखदतो. याउलट आमदार आबिटकर यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना मानाची पदे देऊन त्यांचा सन्मान केला आहे. विकास कुठे आहे म्हणणारे के पी पाटील ज्या रस्त्यावर जातात ते रस्ते, ज्या मंदिरात बैठक घेतात ती मंदिरे, ज्या चौकात सभा घेतात ते चौक यासह बहुतांशी कामे त्यांना मोतीबिंदू झाल्यामुळे दिसत नाहीत अशी टीका केली. यावेळी बोलताना बाजार समितीचे संचालक संदीप वरंडेकर म्हणाले, के पी पाटील हे आमदार आबिटकर यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन ते टीका करत आहेत, ते त्यांना शोभनीय नाही. त्यांनी या मतदारसंघासाठी काय केले आहे व काय करणार आहेत हे सांगून मते मागणे अपेक्षित असताना मतदारांना भडकाऊ वक्तव्य करून वातावरण दूषित करू पाहत आहेत, पण येथील स्वाभिमानी जनता त्यांना थारा देणार नाही. यावेळी आनंदा ढोकरे, बजरंग देसाई आदींची भाषणे झाली. यावेळी गोकुळ संचालक नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, प्रवीण सिंह सावंत, सूर्याजीराव देसाई, देवराज बारदेसकर, पांडुरंग डेळेकर, हिंदूराव देसाई, विलास बेलेकर, अमित देसाई, विश्वास पाटील, मानसिंग पाटील, प्रशांत देसाई, संग्रामसिंह सावंत, अजित देसाई, ए बी जाधव, शहाजी देसाई व नारायण चव्हाण, दिगंबर पोद्दार, संभाजी देसाई, सत्तार शेख, इस्माईल शेख, राजू देसाई, आनंदा पाटील, मनोहर धोंड, वसंत पाटील, पांडुरंग पाटील, बाबूभाई शेख, रमेश रायजादे, सुशांत ताम्हणेकर आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी, जय शिवाजी. नमस्कार मित्रो, मी आर्या तानाजी पाटील. प्रथमतः स्टेजवरील सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. गाव शिव पांढर वावर काळी शिवार माती, गाव शिव पांढर वावर काळी शिवार माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप पुशीच्या हातांना मनपूर्वक वंदन. असं म्हणतात, आपल्या माणसांना शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं, आपल्या माणसांना शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं आणि जिथे आबिटकर साहेब तिथे फार बोलायचं नसतं. तरीही आबिटकर साहेबांचं व्यक्तिमत्व इतकं बहुआयामी आहे की त्यांच्याबद्दल बोलण्याचा मोह मला नेमका आवरत नाही.
आमदार साहेबांच्या प्रेमापोटी जमलेले सर्व बहादर आमचे कार्यकर्ते, आपलं विजयाचं चिन्ह धनुष्यबाण हे येणाऱ्या भविष्य काळात मोठ्या शक्तीनं ताकदीनं निवडून आणायचं आहे म्हणून एका विचाराने निघालेले तुम्ही सर्व कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार पत्रकार मित्र, बंधू भगिनीनो, महिला वर्ग, युवक वर्ग सर्वच. तर गेली दहा वर्ष विधानसभेमध्ये या विभागाचे प्रश्न आमदार साहेबांनी सातत्यानं आभास अभ्यासपूर्ण आणि पोटतिडकीनं मांडलेले आहेत आणि त्यामुळं आपल्या विभागाचा मित्र शाश्वत विकास झालेला आहे. आपल्याला माहिती आहे प्रकाश आबिटकर म्हणजे कोण? प्रकाश आबिटकर म्हणजे असा आमदार आहे जो सर्वसामान्य माणसांना सहजपणे उपलब्ध होतोय. जो माणूस सर्वसामान्य माणूस अडचणीत असला की सहजपणे आपल्याला पाठीशी उभा राहतोय. जो माणूस आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये सामील होतोय. आणि प्रकाश आबिटकर म्हणजे महत्वाचं कोण, तर आपल्या या विभागाचा शाश्वत विकास करणारा विकासपूर्व माणूस म्हणजे प्रकाश आबिटकर आहे.
असे अनेक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची फौज या प्रचारामध्ये आहे. त्यामुळं मी विरोधकांना या व्यासपीठावरनं असा इशारा देतो की तुमच्या पायाखालची वाळू घसरली, तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. जर अशा पद्धतीच्या वल्गना तुम्ही कराल तर निश्चितपणानं उद्याच्या वीस तारखेला तुमच्या पायाखालची वाळूच घसरणार नाही, तर तुम्ही सुद्धा त्या वाळूवरून घसरून नदीमध्ये पडला जाल, असा इशारा या निमित्तानं देतो. उद्याच्या वीस तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती आपण बटन दाबायचं आहे. एक नंबरचं चिन्ह आहे, एक नंबरचा माणूस आहे, एक नंबरचा आमदार आहे आणि एक नंबरच्या मतानं आपल्याला निवडून द्यायचा अशी विनंती करतो.
नावं घ्यावी तेवढी कमी असणारी व्यासपीठावरची माणसं आणि त्याच्याही पेक्षा ज्यांच्या जीवावरती, ताकदीवरती, शक्तीवरती आम्हा सर्वांचं राजकारण चाललेलं, उद्या सुद्धा विजयाचा गुलाल ज्यांच्या ताकदीवर आम्ही उधळणार आहोत ते आपण सगळेजण. मी मनापासून आजच्या सभेच्या निमित्तानं आपला सगळ्यांचं अभिनंदन करतो. एवढ्या विराट सभेच्या साक्षीने या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांच्या मनात काय दाखवण्यासाठी जमलेले आपण सगळेजण, आपल्या सगळ्यांना अपेक्षित असणारं विकासाचं काम आणि उद्या सुद्धा महायुतीचा उमेदवार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व नेतृत्वांच्या सर्व या महायुतीचा उमेदवार म्हणून काम करत असताना उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचे, उत्साहाचे, आनंदाचे क्षण आणण्यासाठी आम्हा सर्वांना तुम्ही आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलोय.
दूधसाखर न्यूजसाठी गारगोटीहून मुख्य संपादक महेश पाटील.